मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सीताफळाच्या बागेमध्ये. तर
माझं नाव राजेंद्र हरिदास सोले, आपलं गाव पुखरी आहे, तालुका आष्टी, जिल्हा बीड, मराठवाड्यात पडतं. हे आमचे भीमराव नाना डांगे.
डांगे, हां.
हां, तर ह्यांनी आम्हाला मार्गदर्शन वगैरे केलं, कारण की मला
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सीताफळाच्या बागेमध्ये. तर मी तुम्हाला दावतो कशी आहे काय बाग, एकदा बाग बघून घ्या. नंतर बागेचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया, म्हणजे कशा प्रकारे त्यांनी उभी केली बाग सर्व. एकदा बघून घ्या पाठीमागे पूर्णपणे सीताफळाची बाग आहे. तर मित्रांनो बघा, ह्यांची बाग आहे. मामा, तुमचं नाव वगैरे सांगा सगळं.
माझं नाव राजेंद्र हरिदास सोले, आपलं गाव पुखरी आहे, तालुका आष्टी, जिल्हा बीड, मराठवाड्यात पडतं.
कशा प्रकारे म्हणजे तुम्हाला बघून असं वाटत नाही की तुम्ही म्हणजे शेतकरी असाल असं पूर्ण?
हां, मी सर्व्हिसला होतो, परंतु मला शेतीची आवड होती आणि त्याच्यामुळं मग <laughs> थोडं वळलं इकडं.
हां हां. मग तुम्ही बाग लावायचं का नियोजन कसं केलं म्हणजे एवढं?
बाग लावायचं नियोजन 2019मध्ये आपण बाग लावलेला आहे आणि आता 6 वर्ष आपल्या बागेला पूर्ण झालेले आहेत.
हां. हां
आणि मला म्हणजे आवड असल्यामुळं आपण हे केलं.
हां. आणि लोक म्हणतात की गड्या बागेमध्ये पैसा नाही काय नाही, म्हणजे हे सीताफळाची तरी लय.
नाही नाही, बागेचं कसं आहे, सर्वप्रथम छाटणी नियोजन, ताण आणि खत नियोजन आणि मार्केटचं नियोजन असे मूलभूत 4 घटक ते महत्त्वाचे आहेत.
हां. हम्म, हम्म. हां, ते महत्त्वाचं आहे. हां
ते आपण त्याच्याविषयी थोडासा अभ्यास किंवा चांगल्या लोकांच्या संपर्कात जर आपण असलो किंवा त्यांच्याकडून आपण काही शिकू शकतो तर आपण सक्सेस 100% होतो.
हां हां. तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं म्हणायचं?
आम्हाला मुख्यतः मार्गदर्शन सतीश अण्णा तळेकर भोसे पंढरपूर यांच्याकडून रोप आणले आणि त्यांनी पण आपल्याला थोडं मार्गदर्शन केलं.
हम्म, हम्म. रोपं
आणि मुख्यतः मार्गदर्शन आमचे भीमराव डांगे नाना
हम्म, हम्म, हम्म. त्यांचं लाभलं.
टेंभुर्णी त्यांनी आपण जे जे काय आहे छाटणीचं नियोजन असेल, खत व्यवस्थापन असेल, मार्केट असेल किंवा म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला हे केले.
हां हां हां. तर छटणी मामा कधी केली म्हणजे तुम्ही ह्याची आता?
आपण छाटणी 25 जून 2025ला छाटणी केलेली
म्हणजे लेट केली का अगोदर कसं आहे?
आहे. लेट केली आपण.
लेट केली.
हा, मार्केटच्या हिशोबाने सध्या तुम्ही पाहू शकाल आपल्या एका झाडाला एक 25च्या दरम्यान फळं आहेत.
हम्म. ओके.
म्हणजे साधारणतः माल जर म्हणलं तर एक 10 ते 15 किलो आपण ॲव्हरेज माल पकडू शकतो.
हम्म,
काहीला जास्त आहेत, काहींना कमी आहेत.
हम्म.
अशा पद्धतीचं आहे आपलं व्यवस्थापन.
आणि फवारणी वगैरे कशाची काय?
फवारणी मुख्यतः म्हणजे 15 दिवसाला एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक ह्याची आपण फवारणी घेतो.
हम्म, हम्म.
ह्याला मिलीबगचा अटॅकसाठी प्रिक्वेशन म्हणून आपण अगोदर पण फवारणी घेतो आणि मिलीबगा तर येत नाही पण आल्या म्हणजे येऊ नये म्हणून पण घेतो नंतर पण.
आणि मी पाहिलं तुम्ही येताना घराकडे तुम्ही ते प्रकल्प पण काय तर राबवलेला आहे.
आपला गांडूळ खत प्रकल्प आहे.
हम्म,
3 बेड आहेत आपले, 12 बाई चारचे.
चारचे.
हा, ते आपण घरीच करतो. त्याचं मुख्यतः म्हणजे तुम्ही बघू शकाल की आपण खाली जे खत आहे आपण शेणखत टाकतच नाहीत बागेला,
हां,
पूर्ण गांडूळ खतच आपण टाकतो, कारण की त्याच्यात मायक्रोन्युट्रिएंट्स बऱ्यापैकी असतात आणि त्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होतो.
गांडूळ. म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीनं म्हणायचं.
ऑर्गॅनिक 100% ऑर्गॅनिक नाहीत करत आपण, परंतु 80% आपण ऑर्गॅनिक करतो.
आणि हां हां,
हो,
ऑर्गॅनिक करतो. ओके.
हे आमचे भीमराव नाना डांगे, हा, तर ह्यांनी आम्हाला मार्गदर्शन वगैरे केलं, कारण की मला नोकरीमुळे मला काही माहीत नव्हतं कोणचं
डांगे. हां हां.
कीटकनाशक आहे, कोणचं बुरशीनाशक आहे, छाटणी कशी घ्यायची, कधी घ्यायची, कोणचं तणनाशक वापरायचं, कधी वापरायचं, कधी वापरायचं नाही.
हम्म,
तर त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी केलं. तुम्ही नानांना विचारू शकता त्या संदर्भात.
हम्म, हम्म.
<laughs>
ना तुम्हाला किती वर्षाचा म्हणजे अनुभव आहे ह्याच्यातला?
ह्यात मी 30-35 वर्ष झाले. डाळिंब आणि सीताफळ, पेरू, आंबा ह्याच्या छाटणीमध्ये मी ह्याच्यात 30-35 वर्षे चालू आहे काम माझं.
हां.
<coughs> आणि स्वतःची बाग बी असल्यामुळं आपण दुसऱ्याला मार्गदर्शन, म्हणजे 1992मध्ये डाळिंबाची बाग होती. त्यानंतर आपलं ह्याच्यात जे शिरलं ते 35 वर्षे छाटणी बी आणि मार्गदर्शन बी केलं.
आणि
10 वर्ष मी डाळिंबाचं मास्तर होतो.
हम्म, हम्म.
लोकांनी भरपूर फायदा करून दिला लोकांचा. आणि आपल्याला आता सध्या ते दोन्ही काम होत नाही ते म्हणून आपलं नुसतं छाटणीचं काम करतो, मार्गदर्शन करत नाही आता सध्या.
चल, नाही सध्या जरा तुम्हाला कॉन्टॅक्ट करून जर फोनच्याद्वारे व्हॉट्सअपद्वारे जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही मार्गदर्शन करू शकता ना?
हां, करू शकतो, करू शकतो की.
हां, म्हणजे जर कुणा समजा आता शेतकऱ्याचा लांब भाग आहे, आता तुम्ही परांड्याला राहता, तर लांबचे असेल तर तुम्ही त्यांना मार्गदर्शन वगैरे करू शकता.
करू शकतो.
जसं नवीन शेतकरी येतं, ज्यांना शेतीची आवड आहे, जे युवा वर्ग आहे, आज शेतीकडे ओढतो आणि त्यांना खऱ्या अर्थाने काही माहीत नसतं, त्यांना मी हे सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून की नानांना जर त्यांनी नानांशी संपर्क केला तर ते 100% जीवनाचं म्हणण्यापेक्षा संधीचं सोनं करू शकतात आणि जीवनाचं पण सोनं करू शकतात.
हम्म, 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 बरोबर आहे. त्यांना अनुभव पण बरं.
हो, काय होतं, जर इंजिनियर जरी असलं तर त्याला स्पेसिफिक एका विभागाचा अनुभव असतो आणि त्यांना आवड शेतीची असते.
हां. हम्म. विभागाचा अनुभव असतो.
मग शेतीत जे आपण गुंतवणूक करतो, मुख्यतः लोक म्हणतात की शेती परवडत नाही.
हां, नाही परवडत. हां,
परवडत नाही म्हणजे काय होतं, अनुभव नसतो, कोणत्या तरी एका ह्याला खर्च जास्त करायचा, परत म्हणायचं काय फळाला भाव नाही किंवा एवढा खर्च झाला आणि शेती परवडत नाही.
मी चुकीच्या पद्धतीने. हम्म, हम्म.
त्यांनी खऱ्या अर्थाने नानांबरोबरच कॉन्टॅक्ट जर केला, हो 100% फायदा होऊ शकतो.
अनुभवाची गरज असते आणि त्यांना भरपूर अनुभव आहे. हां. तुम्ही एकटेच म्हणजे शेती वगैरे पूर्ण हँडल करता का कसं आहे?
ॲक्च्युली काय झालं ते मी आता 2.5-3 वर्षापूर्वी पेन्शन घेतली, VRS घेतली.
हम्म, हम्म.
तर VRS घेण्याच्या अगोदर आमचे वडील, त्यांना पण शेतीची आवड आणि द्राक्षाचा बाग होता, त्यांना पण बऱ्यापैकी अनुभव होता आणि त्यांनी स्वतः आपलं घरीही करायचे, झाडांचं संगोपन असेल, खत व्यवस्थापन असेल, पीक व्यवस्थापन असेल.
हां. हम्म, हम्म. ओके. हम्म. मामा तुम्ही म्हणजे ह्याच्या आधी दुसरी पण बाग केलेली म्हणजे कुठल्या कुठल्या?
हो, आधी म्हणजे फुलशेती होती आधी आमच्याकडे.
फुल शेती.
हो, गुलाब, गुलछडी असे सगळे.
हां, आणि द्राक्षे होते?
द्राक्ष, नंतर द्राक्ष बाग केली.
हम्म.
नंतर मग आता आपलं सीताफळीकडे वळालो.
सीताफळ कसं म्हणजे आता रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला वाटतं सीताफळाचं बघून?
चांगलं, सीताफळासारखं चांगलं पीक आहे. हा, चांगलं.
चांगलं आहे ना? कारण लोक म्हणतात की ज्या भाव नाही ही नाही, तुम्हाला काय वाटते त्याचं?
भाव असतो ना, भाव जर नसला तर माल जास्त असला तर पैसे होतात ना तसे बी.
हां,
तसं भाव बरा राहतो, छाटणीवर आधारित भावाचं असतं ना सगळं.
बरोबर. व्यवस्थित म्हणजे छाटणी वगैरे व्यवस्थित झालेली आहे तुमची, काय अडचण नाही काय नाही.
हा, व्यवस्थित व्यवस्थित. नाही काय नाही काय, मार्गदर्शन चांगलं आहे आम्हाला डांगे नानाचं.
हां
ते म्हणलं चालतंय.
मामा, म्हणजे तुम्ही आता हे काय करता? मी जे बघतोय ती म्हणजे माझ्या तर एवढं काय नाही बघण्यात, वेगळंच आहे काहीतरी.
हे जीवामृत आहे. जे जैविक शेती म्हणतो, जे रासायनिक खताने शेतीचा जे मातीचा जो दर्जा कमी झालेला असतो, लोक म्हणतात की रासायनिक खत हे ते 100% खरं आहे.
जीवामृत. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यासाठी आपल्याला हे आपलं जीवामृत आहे. ही 500 लिटरची टाकी आहे.
जीवामृत 500.
500 लिटरसाठी आपण साधारणतः 10 किलो गूळ घेतलेला आहे,
हां
20 लिटर गावरान गाईचं गोमूत्र घेतलेलं आहे, ते 20 किलो शेण घेतलेलं आहे गावरान गाईचं, एक 15 किलो बेसन घेतलेलं आहे, त्याच्यानंतर वारुळाची माती.
हां.
आणि ह्याच्यामध्ये आपण ही झाल्यानंतर एक 15 दिवसांनी जे बॅक्टेरियाचं जे असतं ते आपण ह्याच्यात टाकू शकतो, जेणेकरून बॅक्टेरिया तयार होऊन आपल्याला हे साधारणतः ह्याला आज बनवलं म्हणजे रोज
बर. किती दिवस ठेवायचं हे काय?
हलवीत
सकाळ संध्याकाळ एकदा
हलवायचं आणि त्याच्यानंतर हो सकाळ संध्याकाळ हलवायचं आणि साधारणतः 20 दिवसांनी आपण शेतीला देऊ शकतो, ड्रिपद्वारे देऊ शकतो किंवा आपण ड्रेचिंग सिस्टमनी पण देऊ शकतो.
ड्रिचिंगद्वारे. म्हणजे एकदम उपयुक्त आहे म्हणायचं. आणि हे आहे आपलं नॅचरल, नैसर्गिक आहे.
हो, नैसर्गिक आहे 100%.
म्हणजे मातीची आपली ही पण होत नाही.
त्याला काय लय जास्त खर्च येत नाही आणि फायदा जास्त आहे याचा.
हां हां.
हो, त्या पद्धतीचा आहे. तुम्ही बघू शकता, जवळ तुम्ही दाखवू शकता सर्व शेतकरी बांधवांना.
मित्रांनो बघा, आता आपण आलेलो आहे, ही माहिती देतील आता. सांगा काय काय कसं काय केलंय.
आपण सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की शेती करायचं म्हणलं सर्वात महत्त्वाचा घटक आहे म्हणजे खत व्यवस्थापन.
हम्म.
आपण कोणतं पीक घेतो आणि त्याला खत व्यवस्थापन कसं करतो, त्यात आपला खर्च कशा पद्धतीने कमी होऊन आपलं उत्पादन वाढेल त्याच्याकडं त्याचं जर सांगायचं जर म्हणलं की आपले 3 गांडूळ खताचे बेडे तुम्ही पाहू शकता. तर ह्याच्यामध्ये पालापाचोळा जे ऑर्गॅनिक पद्धतीचं झाडांचा अवशेष येतं ते अर्ध प्रमाणात कुजलेले डिकम्पोज झालेले असतील ते आपण ह्याच्यात टाकू शकतो.
हम्म. हम्म.
तर तुम्ही पाहू शकता सर, तो का हे गांडूळ खत आहे, त्याला साधारणतः 10-12 दिवस झाले आपल्याला भरून.
हे. हम्म.
तो का एकदम चहापत्तीसारखं हे झालेलं आहे गांडुळाने हे करून.
हम्म. हम्म. साधारणतः किती खर्च येतो म्हणजे बॅग वगैरे सगळं?
ह्याला हे आपण ट्रान्सपोर्टने मागवलं तर एका बॅगला साधारणतः एक 1200 रुपये खर्च येतो.
हम्म.
आणि त्याच्यात कल्चर आहे ती एका बेडला 10 किलो आपण मागवलं होतं 200 रुपये किलोनी.
हम्म. हां.
हो,
आणि हे आता जे बॅग दिसते ज्यामध्ये तुम्ही गांडूळ खेती केलेली, ती किती रुपयाला पडते साधारणतः?
हो हो, ही साधारणतः 1250 रुपयाच्या दरम्यान आपण मागवली होती बॅग.
1250.
हो, मार्केटमधून अशा 3 बॅग मागवल्या होत्या. तर आपल्याकडं गांडुळाचं बीज म्हणजे ते पण उपलब्ध आहे. जर कुणाला शेतकरी बांधवांना हवा असेल तर आपण ट्रान्सपोर्टने पाठवू शकतो.
हां, हवा असेल तर. हां हां. आणि तो एक लॉट बी काढलेला दिसतो ना तुम्ही बाहेर, ते काय?
हो, तुम्ही पाहू शकता हे पण ह्याच बरोबर टाकलेलं आहे गांडूळ खत.
हां. ओके.
तर हे पण बऱ्यापैकी हे झालेलं आहे, चालू आहे. तुम्ही पाहू शकता हो का हे अर्थवर्म.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये मुख्यतः जी वर्मी वॉश असतं तुम्ही पाहू शकाल या
हम्म. ओके.
ही वर्मी वॉश आहे. तर ह्याचा फायदा असा आहे पिकांना, ही पूर्ण जे अन्नद्रव्य असतात ते ह्याच्यामध्ये असतात.
हम्म. ओके. ह्याची काल फवारणी तुम्ही घेतली?
हो, फवारणी पण घेतली होती आणि आपण झाडांना ठिबकद्वारे पण आपण हे सोडतो.
हम्म. सोडलं होतं.
हो, अशा पद्धतीचं खत व्यवस्थापन आहे.
हां.
इकडं तुम्ही पाहू शकता गावरान गाईचं आपलं गोमूत्र आहे, ते पण आपण ह्याला वापरतो
हम्म.
सीताफळ.
जीवामृत म्हणून.
हां, सीताफळ सगळं.
आणि ते आपलं हे जी शेती जी आहे, जी आपली 5 एकर बाग आहे, साधारणतः 2000 झाड आहेत आपले सीताफळाचे 6 वर्षाचे.
हम्म. हम्म.
फक्त तिकडं तुम्हाला दाखवू शकतो त्या गावरान गाईच्या ह्याच्यावरतीच आपण बऱ्यापैकी केलंय.
हां, पलीकडली काय तिथं.
20% आपण ही वापरतो रासायनिक खतं आणि 80% आपण जैविक ह्याच्यावर, हो, सेंद्रियच सेंद्रिय शेती.
हम्म. जैविक खतं वापरतो. हां, सेंद्रिय म्हणजे.
तुम्ही पाहू शकाल हा लॉट काढा होता आपण ह्याचा.
हम्म. हे लॉट आता काढला होता.
हा हा हे खत आहे आपलं, हे
हम्म. हम्म.
हा गांडूळ खत.
गांडूळ खत आहे.
हो, हीच आपली गाय आहे.
आणि हीच आपली गाय आहे ना, जिचं तुम्ही ही वापरता.
हिच्या 5 एकर शेती फक्त आपण एका गायीवर आपण करतो.
हम्म. हां.
असं जसं नवीन शेतकऱ्यांना काही असेल गांडूळ बीज हवं असेल किंवा काही सल्ले वगैरे असतील तर आपल्या डांगे काकांशी संपर्क करू शकता.
अडचण वगैरे. हां, सल्ला वगैरे. हम्म. कुणाला जर म्हणजे बाग लावायची असेल तर तुम्ही डांगे काय संपर्क साधू शकता.
हो हो
आणि जर कुणाला खत हवे असेल तर तुम्हाला संपर्क साधतील.
हो हो हो.
हां, तुम्हाला नंबर मित्रांनो येऊन जाईल स्क्रीनवरती, काय अडचण नाही आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्यांची पूर्ण मी पूर्ण फिरलेलो आहे, रानामध्ये वगैरे जाऊन आलेलो आहे, पण तेवढं धावता येत नाही कारण की पाऊस चालू आहे कंटिन्यू. इथं आम्ही 2 दिवस झाले थांबलो आहे, आता पाऊस संपलेला आहे. आता आम्ही घरी जाणार इथून. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि जर कुणाला मित्रांनो खरंच म्हणजे काय लावायचं असेल ना सीताफळ पेरू वगैरे काय, तर नानाचा नंबर मी तुम्हाला देतो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला योग्य तो सल्ला देतील. आणि ज्यांना कुणाला गांडूळ खत वगैरे काय हवं असेल ते पोच पण करतात, त्यांचा नंबर पण मी देईल, त्यांच्याशी संपर्क साधा तुम्ही.